खानदेश कन्या आणि आदरणीय श्री नरेंद्र पवार साहेब माजी आमदार यांच्या पत्नी हेमाताई पवार यांची भारतीय जनता पार्टी कल्याण शहर महिला अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संपूर्ण खानदेशी ज्ञाती समाजामार्फत त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी खानदेश मराठा पाटील मंडळाचं उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळ, तेली समाज मंडळ, भोई समाज मंडळ, न्हावी समाज मंडळ, सोनार समाज मंडळ, वाणी समाज मंडळ, धनगर समाज मंडळ प्रतिनिधी स्वरूपात सत्कार करताना मंडळाचे पदाधिकारी व सदस्य संपूर्ण सत्कार समारंभाचे नियोजन आपले हे कल्याणचे खानदेशी आन बाण आणि शान आणि सर्व समाजाला एकत्र आणणारे आणि घेऊन चालणारे कृतिशील व्यक्तिमत्व श्री प्रकाश पाटील यांनी केले होते. या सत्कार समारंभात सर्व समाजाने सत्कार करून मनोगत व्यक्त केले. सो हेमाताई यांच्या हातून पक्षाकरिता पुढील कार्य छान व्हावे ही पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या. तसेच कल्याण तेली समाजाचे प्रतिनिधी श्री सुनील भाऊ चौधरी, कल्याण खानदेशची बुलंद तोफ यांनी आपल्या भाषणात येत्या महानगरपालिकेच्या इलेक्शन करिता पक्षाचे अनेक वर्षांपासून कार्य करणाऱ्या खानदेशी पदाधिकारी बांधवांना नगरसेवक पदासाठी उमेदवारी मिळावी अशी आग्रही भूमिका मांडली. अनेक वर्षांपासून पक्षाच्या वाढीकरिता झटणाऱ्या खानदेश बांधवांना राजकीय क्षेत्रात प्राधान्य देऊन पक्षाने परतफेड करण्याची वेळ आता आलेली आहे. कल्याणमधील विविध खानदेशशी निगडीत 22 समाज मंडळाचे प्रतिनिधी या प्रसंगी उपस्थित असून त्यांच्या वतीने सुनील भाऊ चौधरी यांनी वरील मागणी माननीय आमदार श्री नरेंद्रजी पवार साहेब यांच्या माध्यमातून पक्षश्रेष्ठीपर्यंत पोहोचवावी अशी यांनी विनंती केली. The bureau report, Discovery TV news.
बरं का? आणि त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. आपण जे इतक्या वर्षापासून आम्ही 400-500 किलोमीटर या ठिकाणी आलेलो आहोत, आमच्या सगळ्यांच्या आशा तुमच्याकडे आहेत. आमच्या सगळ्यांना असं वाटतं अनेक वर्षापासून तुम्हाला मदत करतोय, पण आमच्या हातात काही अजून मिळत नाही, जे आवश्यक आहे ते पडत नाही. आम्हाला खानदेश भवनासाठी आम्ही एवढा लढा देतोय, तो आमच्या हातात मिळत नाही. किंवा आमच्या खानदेशी बांधवांना जसं विकास पाटील सारख्या काही असे नेतृत्व आहे, प्रकाश सारखे आहे, की यांना सुद्धा राजकारणामध्ये संधी मिळायला पाहिजे. याच्यासाठी आम्ही सगळे 22 मंडळ त्यांच्या कायम पाठीशी आहोत. परंतु जो पण पक्ष त्यांच्यावर वरदहस्त ठेवत नाही, त्यांना चांगल्या प्रकारे नुसतं वापरून घेत जी भावना आहे ती मनातून काढत नाही, तोपर्यंत आम्हाला या ठिकाणी यश मिळणं दुरापास्त आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणी थ्रेट देणार आहोत. एक प्रकारचा आम्हाला याच्यामध्ये वाव मिळाला नाही तर आम्ही सुद्धा तुम्हाला वाव देणार नाही, असं सुद्धा आम्ही कधीतरी भूमिका घ्यायची आमची वेळ येणार आहे. अशी आमचं फक्त म्हणणं असं आहे की असं कधी प्रसंग येऊ देऊ नका. तुम्ही पूर्ण नेटाने आमच्यासाठी लढा, आम्ही तुमच्या आमच्यातला एक माणूस जरी त्या ठिकाणी आज कॉर्पोरेटर म्हणून गेला ह्या वॉर्डातून तरी आम्हाला त्याचा आनंद असणार आहे. आम्हाला हेही बघायचं आहे की आमचा माणूस तरी गेला आमच्यासाठी काय करतोय तेही आम्ही बघणार आहोत. असं कुठल्याही प्रत्येक गोष्टीचं आम्ही ऑडिट करणार, आमच्या प्रत्येक मताचं त्या ठिकाणी ऑडिट होणार आहे. आणि ही आम्हाला अपेक्षा तुम्ही या ठिकाणी प्रकाशने चांगल्या प्रकारे आयोजन केलं. मी बाहेर होतो, म्हैसूरला होतो, पण आज आलो यावं, माझ्याकडे भावाकडे लग्न आहे, त्या निमित्ताने मला यावं लागलं आणि या निमित्ताने आज तुमचा या ठिकाणी सत्कार केला. मला आनंद आहे. आम्ही सर्व समाजातर्फे, उत्तर महाराष्ट्रातर्फे, संपूर्ण खानदेशातर्फे आम्ही या ठिकाणी तुमचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
समाज याचे पदाधिकारी, ज्ञाती समाजाचे आपले सर्वांचे प्रेरणास्थान माजी आमदार सन्माननीय नरेंद्रसिंह पवार साहेब आणि त्यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती हेमाताई पवार मॅडम यांना जो काही पुरस्कार या त्यांची नियुक्ती झालेली आहे, कल्याण शहर महिला प्रमुखपदी त्यांची या ठिकाणी नेमणूक झालेली आहे आणि त्यानिमित्ताने त्यांना त्यांचं अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी थांबलो. तर या ठिकाणी मला एक आठवण अशी झाली, आमच्या समाजातील ज्येष्ठ कार्यकर्ते जे आता या ठिकाणी आपल्यामध्ये नाही आहे, कैलासवासी अण्णावाणी नजर गोपाळवाणी, त्यांचं बरंच या आता जर ते या ठिकाणी राहिले असते तर त्यांना फार मोठा आनंद या ठिकाणी झाला असता. तर त्यांना या ठिकाणी मी विनम्र अभिवादन करतो आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांचे जे सुपुत्र आहे विवेक वाणी त्यांनासुद्धा या ठिकाणी कल्याण जुने कल्याण मंडळ सरचिटणीसपदी सुद्धा त्यांची या ठिकाणी नेमणूक झालेली आहे.
सरचिटणीस.
त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो. आता खरं बघायला गेलं तर साहेबांचं काम आपण सगळ्यांनी या ठिकाणी बघितलं, तर ज्यावेळेला ते आमदार होते तर सगळं त्यांचं काम आपण या ठिकाणी जवळून बघितलेलं आहे. अगदी कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व, समाज माझा मी समाजाचा अशा पद्धतीने त्यांचे कामाचं त्यांचं तत्व होतं आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी त्या ठिकाणी त्यांना साथ दिली आणि त्यांचाच या ठिकाणी कृती म्हणून या ठिकाणी पक्षाने विचार केला आणि त्यांना एक मोठी जबाबदारी या ठिकाणी त्यांच्या खांद्यावर त्या ठिकाणी दिलेली आहे. तर मला असं म्हणायचं आहे की या ठिकाणी फक्त या पदापुरता आपण न थांबता या ठिकाणी जे मागेसुद्धा आपण कल्याणीताई या एक महापूर झाले आपल्या खानदेश वासिनी, तर त्या पदावर आपण विराजमान व्हावं अशी या ठिकाणी मी सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी माझी इच्छा व्यक्त करतो. आणि हा सगळा समाज, ज्ञाती समाज आपल्या पाठीशी आहे. आज सुद्धा या कल्याण शहरामध्ये आमची 450 ते 500 घरं या ठिकाणी आहेत. सगळे हा भाजपच्या पाठीशी आमचा समाज होता, आता सुद्धा आहे, याच्या पुढे सुद्धा राहील. आपण आगे बढ़ो, हम आपके साथ है. एवढ्या शुभेच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो. सचिव लाडशाखीय वाणी समाज मंडळ कल्याण समन्वय समिती मुंबईच्या वतीने आपल्याला खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि ताईंबद्दल एक वाक्य असं तर मला म्हणावंसं वाटतं, ज्या देशाला सीता